सेवे करण्या करण्याकरता लोक जे असतात आनंदाने जी सेवा करणारी लोकं ती वेगळी असतात. हां, त्यांना स्वाभिमान नाही काय नाही की बुवा मी एवढा माणूस आहे, माऊलीची सेवा करायला मिळावं. मग हे टावरे कुटुंब आता चार वर्षे झाली येते आमच्याबरोबर.
खूप छान. आम्हाला सगळ्यात महत्त्वाची माऊलींची सेवा करायची संधी मिळाली हेच आमचं भाग्य आहे. आणि त्यातून त्यात दादांच्या मार्गदर्शनाने आम्ही दादांची सेवा करतोय, त्याचबरोबर माऊलींची सेवा होते. करण्याचं करणं वागवण्याचा मान पण मला मिळाला किंवा करण्याचं मला हात लागतोय माऊलींच्या कुठल्याही म्हणजे त्या त्याचाच मला अभिमान आहे.
मस्त आनंदात वारी होती. पूर्वीची वारी आत्तापर्यंत दोन हजार दहापर्यंत किंवा पंधरापर्यंत आनंदवारी होती.
पूर्वीच्या काळी वॉकी टॉकी किंवा काही अशी यंत्रणा नव्हती, स्पीकर नव्हते मोठमोठे, तेव्हा हा पितळी कर्ण्यावरनं अनाऊन्समेंट केली जायची. एकूण तीन वेळा ह्या भोंग्याचा आवाज केला जायचा, कर्णाचा आवाज केला जायचा. पहिल्या वेळेस जेव्हा हा कर्णा पालखी तळावरती वाजतो त्यावेळेस सर्व वारकरी अलर्ट होतात. आता आपल्याला पुढच्या टप्प्याला निघायचं आहे. दुसऱ्यांदा जेव्हा याचा आवाज दिला जातो, या कर्णातनं पुकार केला जातो, त्यावेळेस बैलगाडी, रथ यांची तयारी केली जाते. आणि तिसरा कर्णा जेव्हा वाजतो तेव्हा प्रत्यक्षात वारकरी आणि दिंडी आणि संपूर्ण सोहळा हा पुढच्या ठिकाणी मार्गस्थ होतो. गेली चार पिढ्या हे वाघमारे कुटुंबीय हे कर्णा वाजवण्याची सेवा करतायत. आपण त्यांच्याकडनं अधिक सगळं जाणून घेऊयात. माऊली, आज ही तुम्हाला गेली चार पिढ्या सेवा करायला मिळते, काय भावना आहे?
आमची भावना अशीच आहे की माऊलीची सेवा परंपरेने चालू आहे. ती परंपरेने सेवा आणि प हे जे आहे ते आधुनिक आहे. आधुनिक याला आधुनिक म्हणायचे. हे का आता माईक वगैरे ते सगळं लाईटची यंत्रणा काही वेळेला बंद पडते. आमचा कर्णा हा जागृत आहे. जशी ज्ञानेश्वर महाराजांची समाधी जागृत संजीवन समाधी आहे त्याप्रमाणे हा कर्णा जागृत संजीवन आहे.
हां, संजय,
म्हणजे कोणी कोणी वाजवू शक वाजवू शकतात पण संजीवन आहे. ह्या कर्मा हा कर्णा सर सक पहिल्यांदी माऊलीचे घोडे, शितोळे सरकारांचे घोडे आळंदीला येतात.
बरोबर.
आळंदीला आल्याच्या नंतर नदीच्या पलीकडे त्यांचा विसावा असतो. मग हे आमचे वाजत गाजत जाऊन श्रेणी हा करणं सुरुवात करतो. हा करणं केल्याच्या नंतर तीन कया करणं केल्याच्या दिंडी निघाली की दिंडी निघाल्याच्या नंतर हा कर्णा वाजला जातो आणि मग पावलीचा सोहळा करण्याच्या ह्याच्यात वाजवला जातो आणि मग ती पावली तिथून प्रस्थान चालू होतं. प्रस्थानाच्या टायमालासुद्धा रात्रीच्याला दिवसा चार वाजता हे कर्णा केला जातो. साडेचारला पाचला असे जसं जसं मार्गस्थ आसन सांगितल्याप्रमाणे सर्व काम केलं जातं. सकाळी जागर सोडण्याकरता हा करणं करावा लागतो. ज्या वारकऱ्यांचे जागराचं नाव असेल, ज्या मानकऱ्यांचं नाव असेल त्या मानकऱ्यांचा जागर असतो. हा करणं झाल्याच्या नंतर ते जागर सोडणार. जागर सुटल्यानंतर इथे आमची माऊली देवस्थानची समाज आरती नाही तर वैयक्तिक आरती माऊलींची आरती असते ती एक तासाची असते. त्या आरतीचा करणं झाला की मग नंतर परत एक अर्ध्या पाऊण तासांनी पहिला करणं होतो. मग त्या पहिला करणं झाल्याच्या नंतर सर्व वारकरी जेवढे आहेत तेवढे समोर बसलेले असतात, ते सज्ज होतात. दुसरा कर्णा झाल्याच्या नंतर रथाची बैल झोपली जाऊन रथ जर जवळ असला तर ते तिथेच थांबतात, जर लांब असला तर ते रोडला नेऊन रथ लावायचा, असा नियम आहे. आणि मग तिसऱ्या कर्णाला देव निघतात. घोडे दुसऱ्या कर्ण झालं की घोडे माऊलीचे घोडे इथे येणार. माऊलीचे घोडे आल्याच्या नंतर दर्शन करणार. शितोळे सरकारांचे अश्व येते, ते येणार, इथं दर्शन करणार आणि मग पालखी तिसऱ्या कर्णाला मार्गस्थ होणार, अशी परंपरा चालू आहे. त्याचप्रमाणे समाज आरती आता जशी पाच साडेपाचच्या टायमाला देव आले जाग्यावर आल्याच्या नंतर ती समाज आरतीच्या टायमाला ह्या करण्यातून दोन आरत्या, एक निळोबारायाची आरती, एक माऊलीची आरती, दोन्ही आरती म्हणल्या जातात. प्रत्येक विसाव्याच्या टायमाला विसावा देव जे ठेवले खाली की त्यावेळेला सुद्धा कर्णा वाजला जातो की सर्व वारकरी जे आहेत ते शांत होतात, टाळ बंद होतात. मग परत अर्धा तास त्याच्यानंतर विसावा संपल्यानंतर परत हा कर्णा वाजवला जातो आणि त्यानंतर परत एक दोन तीन असे ज्या नियमाप्रमाणे जे चालू आहे, प्रथेप्रमाणे जे चालू आहे ते प्रथेप्रमाणे आत्तापर्यंत चालू आहे, ही आत्तापर्यंत चालू आहे.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
आणि चार पिढ्यापर्यंत चालू आहे. जवळपास सहा सव्वा फूट याची उंची आहे.
हो हो हां, वजन बावीस किलो आहे, बावीस किलोचं वजन आहे.
वजन किती एवढ्या पितळी?
आता पूर्वी तरी आता गाडी हे आहे, पण पूर्वी आमची अशी माणसं होती की ते खांद्यावर घेऊन चालत होते. आता माणसं नाही आहेत म्हणून आता एक गाडी आहे, बुलेट आहे, माऊलीच्या कृपेने सेवे करण्या करण्याकरता लोक जे असतात आनंदाने जी सेवा करणारी लोकं ती वेगळी असतात. हां, त्यांना स्वाभिमान नाही काय नाही की बुवा मी एवढा माणूस आहे, माऊलीची सेवा करायला मिळावं. मग हे टावरे कुटुंब आता चार वर्षे झाली येते आमच्याबरोबर, त्यांच्यामुळं आम्हाला बी आधार होतो.
अरे कसा अनुभव आहे तुमचा?
खूप छान. आम्हाला सगळ्यात महत्त्वाची माऊलींची सेवा करायची संधी मिळाली हेच आमचं भाग्य आहे. आणि त्यातून त्यात दादांच्या मार्गदर्शनाने आम्ही दादांची सेवा करतोय, त्याचबरोबर माऊलींचीही सेवा होते. करण्याचं करणं वागवण्याचा मान पण मला मिळाला किंवा करण्याचं मला हात लागतोय माऊलींच्या कुठल्याही म्हणजे त्या त्याचाच मला अभिमान आहे.
आता चार पिढ्या मी सत्तर सालापासून मी सांगू शकतो, कारण सत्तर सालपासून मी करण्याला येतो. तसा तर येत होतो आमच्या वडिलांच्या बरोबर, त्यावेळेला एवढी गर्दी नव्हती, गाड्या नव्हत्या, काय नव्हत्या. एक शितोळे सरकारांची बैलगाड्या दोन आणि देवस्थानची राखेड गाडी एक आणि दोन चार दिंडीवाल्यांच्या गाड्या असायच्या, याच्यापेक्षा काही नाही. आणि पहिल्यासारखा पाऊस बी नाही आता रस्त्याने, पहिल्यासारखं ऊन बी नाही, काय नाही, आणि पहिल्यासारखा रस्ता बी नाही. मस्त आनंदात वारी होती पूर्वीची वारी. आत्तापर्यंत दोन हजार दहापर्यंत किंवा पंधरापर्यंत आनंदवारी होती.
आता
आता आनंदवारीने फक्त हा हा सुख सोहळा घ्यायचा, हा त्याकरता ही जाऊ पंढरीशी आवडे मनाशी एवढंच धरून शनीने हा सोहळा चालू आहे.
असं वारकरी संप्रदायामध्ये टाळ, मृदुंग, वीणा हे सर्व जरी असलं मात्र करण्याशिवाय हा सोहळा सुरू होत नाही आणि थांबत देखील नाही. गेले चार पिढ्या हे वाघमारे कुटुंबीय करण्याची सेवा करत आहे, हे आपण या वारी सोहळ्यातलं एक वेगळं असं वैशिष्ट्य पाहिलेलं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, बरड.